या समितीच्या प्राथमिक अहवालामध्ये ज्या धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत त्याच्यामुळे इथून पुढच्या तपासाला देखील एक स्पेसिफिक दिशा मिळायला मदत होणार आहे. ज्येष्ठ कायदेतज्ञ असीम सरोदे सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत आहेत. असीमजी, शाळेच्या आवारात स्वच्छतागृहामध्ये कोणालाही प्रवेश दिला जात होता. या मुलींवर यापूर्वीसुद्धा पंधरा दिवसात अनेकदा असे प्रकार घडलेले असावेत हे निरीक्षण आहे. कुठलेही शहानिशा न करता माणसांची नियुक्ती करण्यात आलेली होती आणि त्या मुलींना अनेक जखमा असल्याचं सुद्धा असे अनेक निरीक्षणं या अहवालात नोंदवली गेलेली आहेत. कसं पाहायचं या अहवालाकडे आणि इथून पुढे काय दिशा असू शकते या सगळ्या प्रकरणाची?
बघा, आपण कोणते तरी बेकायदेशीर काम बिनदिक्कत पद्धतीने करू शकतो असा विश्वास वाटणं आणि आपल्या ओळखीचा आणि त्या वातावरणाचा जिथे आपली अथॉरिटी आहे त्याचा गैरफायदा घेण्याची प्रवृत्ती वाढणं हे नक्कीच अत्यंत चुकीचं आहे.
हो हो
याच्यातून बेकायदेशीरतेचा जन्म होतो. अहवाल जो आहे तो धक्कादायक आहे असं मला वाटते आणि त्या अहवालाच्या आधारे अंमलबजावणी काय होते हे आता आपण बघायला पाहिजे, कारण की ओळखीचेच लोक अशा प्रकारचे अत्याचार करत असतात, पाहणीतलेच लोक अशा प्रकारे मुलींची छेडखानी करून त्यांचं शोषण करत असतात, हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे.
हो.
दुसरीकडे आपण पाहतो की व्यक्तीची चारित्र्याची तपासणी करून त्यांची नियुक्ती करायची असा काही नियम नाही. दुसरं दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या वेळेस चारित्र्य बिघडू शकते, जे चांगलं असेल ते सुद्धा लोक वाईट वागू शकतात. त्यामुळे चारित्र्य हा एक डायसी भाग आहे आणि त्यामुळे केवळ चारित्र्याच्या सर्टिफिकेटवर नेमणुका झाल्या म्हणजे ते फार चांगलं होईल असा सुद्धा आपण भ्रम ठेवायला नको.
खरं
मुळात आपण कोणाच्याही व्हल्नरेबल सिच्युएशनचा, ते कोणीतरी सक्षम नाही, ताकदवान नाही, आपण कोणत्या तरी मोठ्या पोस्टवर आहोत, पोझिशनवर आहोत, त्याचा आपण गैरफायदा घेणार नाही हे ठरवणाऱ्यांची संख्या वाढली पाहिजे. आणि सुरक्षेपेक्षा सन्मानाची गरज जास्त आहे. सन्मान इतरांबद्दल, इतरांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जोपर्यंत आपल्या मनात असत नाही तोपर्यंत मुलींना संरक्षण मिळेल ही भावना पूर्णत्वास येणार नाही असं मला वाटते.
खरंय. धन्यवाद असीम सरोदेजी, पुढारी न्यूजशी आपण बोललात आणि ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.